भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस चौदा नोव्हेंबर हा बालदिन म्हणून आपण साजरा करतो. यावर्षी बालदिन आणि दिवाळी एकाच दिवशी येण्याचा योग म्हणजे आनंदी आनंद. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पोखरण नंबर एक च्या वतीने बालक पालक किल्ले निर्मिती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी पालकांच्या सहकार्याने महाराष्ट्रातील कोणत्याही एका किल्ल्याची प्रतिकृती माती आणि इतर साहित्याच्या सहाय्याने तयार करून त्यावर दिव्यांची आरास केली होती. त्याचे फोटो काढून पाठवण्यात आले. तज्ज्ञांकडून त्यांचं परीक्षण करून आलेल्या सर्व फोटोंमधून पाच उत्कृष्ट किल्ल्यांची पारितोषिकासाठी निवड करण्यात आली. यामध्ये प्रथम दुर्वा दशरथ सावंत, द्वितीय सुपर्ण श्रीकृष्ण पोखरणकर आणि नीरज नामदेव सावंत, तृतीय रिद्धी हेमंत वारंग, चतुर्थ आर्या हरिश्चंद्र राणे, पाचवा हर्षदा संदीप गावकर आणि गणेश संदीप गावकर, तर उत्तेजनार्थ विश्राम दिलीप सावंत, लावण्य दीपक सावंत आणि मित्तल दीपक सावंत आणि विशेष प्रावीण्य प्राजल दशरथ सावंत, प्रांजल दशरथ सावंत आणि रुचा केदार सावंत या बालस्पर्धकांची निवड करण्यात आली. शाळेचे पदवीधर शिक्षक श्यामसुंदर सावंत यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेल्या या स्पर्धा यशस्वीतेसाठी सहकारी शिक्षिका श्रीमती गायत्री बागवे आणि राधिका परुळेकर यांचं सहकार्य लाभलं, तर मुख्याध्यापिका श्रीमती प्रतीक्षा कदम यांचं मार्गदर्शन लाभलं. सर्व पारितोषिक विजेता स्पर्धक बालक पालकांना शाळेच्या विशेष पारितोषिक वितरण समारंभात मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. निलेश जोशी, कोकण नाऊ, कुडाळ.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now डॉट कॉमवर.